शौर्य काय करतो तू कसलं काम करतोय तू हा कसलं बंदूक काय करतोय तू नक्की काय करतो बोल पण काय आहे ते तर सांग काय बघतोय तू टीव्ही काय बघतोय तू आवडत तुला टॉम एन जेरी आणि कोण कोणतं आवडतं तुला अजून कोणतं आवडतं कोणतं अगी आवडत ऑगी आवडत का बोल ऑगी आवडत मग टॉम टॉमेंचुरी आवडत झोप झोप झोपायचा टायमिंग झाला अजूनपर्यंत झोपत नाही जेरी ओ, जेरी करतोय करायचं का बंद टीव्ही आता शौर्य करायचं का बंद सांग ना कर ना आता बाळा का बर मग कधी बंद करायचा उद्या पाच मिनिटांनी बंद करायचं ना अजून बोल आता काय करायचं काय संपलं तुझ्या तोंडातलं गाणं गाणं गातय का तू काय पण बोलतो हा हो। कि तू टॉम जेरी बघतोय तुला कुठलं कार्टून जास्त आवडतं टॉम आवडत टॉमेंजरीची अंध कॉक्रोच टॉमेंज शौर्य अजून ते तोंडात नाही घालायचं बा तू बंदूकने काय करतो सांग मला

गोळी आहे का बाबू बंदूक मध्ये गोळी आहे चार्जिंग संपली चार्जिंग ला लाव मग लाव ना चार्जिंग सगळ्यांना बोल बाय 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 गुड नाईट गुड नाईट स्वीट ड्रीम्स शुभरात्री बाय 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 बाय